खोत साहेब, काय विषय, कसला अर्ज आहे?
हा भास्कर घाटावर जे आता नवीन अद्ययावत आपलं टॉयलेट बाथरूमचं काम सुरू होतं आहे आणि ते जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी आपण दशक्रियाविधी करतो, त्या दशक्रियाविधी केल्यानंतर आपण जे काचस्पर्श होण्यासाठी पिंडी ठेवतो, तर त्या पिंडीच्या ठिकाणी त्या ठिकाणी जो का कावळा येत असतो, तर त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम आल्यामुळं त्या ठिकाणी काक स्पर्शाला सुद्धा आम्हाला त्रास होणार आहे. आणि जर मोठी दशक्रिया असेल तर ते ठिकाणी तिथपर्यंत सुद्धा लोक येऊन बसतात आणि ती जागा अपुरी पडते आपल्या, म्हणजे आपल्या नाही, सग सगळ्या समाजाच्या दृष्टीने. तर आमची स सर्व समाजाची विनंती होती का ती जागा बदलून दुसरीकडं टॉयलेट बाथरूमचं काम करण्यात यावं. आणि जे जुनं एक अद्ययावत म्हणजे शौचालय अस्तित्वात आहे, जवळजवळ पंधरा एक वर्षापूर्वी ते बांधलेलं आहे, मला नाही वाटत का तिथं आत्तापर्यंत कुणी वापर केलेला आहे. तर त्याच टॉयलेट बाथरूमची जर दुरुस्ती करून हा हा जो ही जागा आहे तिथं जर शिफ्ट केलं आणि त्याला जर अद्ययावत स्वरूप दिलं तर सर्व समाजाच्या दृष्टीने आणि जुन्नरकरांच्या दृष्टीने सुद्धा चांगलं होईल.
साहेब, यांच्या म्हणण्यानुसार आपलं म्हणणं काय राहील?
यांचं निवेदन आत्ताच प्राप्त झालं. त्यापूर्वी देखील त्यांनी तोंडी कळवलं होतं. त्या अनुषंगाने टॉयलेटची जागा जी आहे ते लोकेशन बदलून इतरत्र करावी अशी मागणी आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासन सकारात्मक आहे. त्या अनुषंगाने आपण तात्पुरत्या स्वरूपात तिथलं काम थांबवलेलं आहे आणि दुसरीकडे त्याच प्रिमायसेसमध्ये भास्कर घाट परिसरामध्ये नव्याने टॉयलेट कुठं बांधता येईल, तसेच आहे त्या टॉयलेटची दुरुस्ती कशी करता येईल या पॉईंट ऑफ व्ह्यू प्रशासन काम करणार आहे.
धन्यवाद साहेब.